पचास साईज मित्रांनो, एक नंबर साईज काम केलंय. ओके, ही बोट पकडायची काय मजा वेगळीच आहे. एक नंबर आहे, एक नंबर. दोन जिताडी भेटली मित्रांनो, मस्त साईज आहे.
बसलाय.
बोटा बघा असली इथे. नमस्कार मंडळी, मी आतिश पटेल, तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत होते. तर मंडळी, आज ची नवीन फिशिंग आहे ती म्हणजे आता पाऊस वगैरे चालू आहे मित्रांनो. भर पावसात आज चालू आहे आपण यंडी फिशिंगला, म्हणजेच कोलंबी फिशिंगला मित्रांनो. ही बघा यंडी बांधले इथे, यंडी वगैरे बांधून ठेवलेली आहे, तयारी केलेली आहे मित्रांनो. आणि आज आपल्या सोबत आहेत मोन्या. मोन्या भेटेल ना कोलंबी आज, आणि ऋषभ पाटील आहे तिकडे.
शंभर टक्के.
तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. आज तुम्हाला झिली कोलंबी बघायला भेटेल मित्रांनो, कारण झिली कोलंबी खायला पण एक नंबर लागते मित्रांनो. कारण आपल्या खाडीतली कोलंबी आणि जे काही तलावामध्ये करतात कोलंबी तयार, त्यापेक्षा खाडीतली कोलंबी एक नंबर लागते मित्रांनो. आणि भरपूर जणांच्या गेल्या वेळी कमेंट पण आलत्या मित्रांनो की खाडीतली कोलंबी खायला मिळेल का नाही. पण कसं आहे मित्रांनो, थोडीशीच भेटते, त्यामुळे काय आपल्याला कोणाला देता येत नाही. तर चला आपण करूया सुरुवात व्हिडिओला. तुम्ही चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका व्हिडिओ. चला जाऊया, सुरुवात करूया. तर मित्रांनो आता डायरेक्ट उतरलो टाशीत, आता इथून करते सुरुवात. तर वरती जाऊ आपण, तर बघूया पहिल्या झोल्याला किती कोलंब्या भेटतात मित्रांनो. चला करूया सुरुवात. ऋषभाने मी उतरलो आणि मोन्याने कॅमेरा पकडला. चला
अरे अंडा पाहिजे एक किलो टिफिन घे, एक किलो टिफिन घे.
मित्रांनो बघूया या झोलेल्या किती कोलंब्या भेटतात. तिथे घेऊ आता आपण झोला. लावली
वरती
हा काही नाही
आलं कसं भेटलं.
तर मित्रांनो हे बघा, पहिले झोलेला दोन पोचे भेटलेत. बघा मस्त साईज आहे पोच्यांची आणि चार कोलंबी भेटले, छोटे आहेत मित्रांनो. पाणी कमी आहे म्हणून इथे कमी भेटल्या, पुढे जास्त पाणी आहे तिकडे भेटतील आपल्या कोलंब्या शंभर टक्के. चला तर जाऊया पुढे. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
मग दाखव.
तर मंडळी इथं बोटा भरपूर आहेत, तर बघूया इथे बोटा भेटतात का. हे बघा जालके आहेत, काट्यांची, बाबली काट्यांचे हे आहेत झाडं आहेत, तर बघूया त्याच्यात भेटतात का आपल्याला बोटा. पुढे जातो ना
नको घेतो. आली मित्रांनो.
बघा मित्रांनो छोटे आले दोन
मग एक वरस आले, वरस घे तू. कोलबी पण आले.
बोट आहेत, तीन आहेत.
मोठा जाम भेटते मित्रांनो सध्याच्या.
आज मला असं वाटतं जास्त बोटाच भेटेल, कारण बोटांची चाऊल पण भरपूर आहे मित्रांनो.
पाणी पण कमी आहे. कोलबी घेतो.
दाखव.
व्हिडिओमध्ये दाखव ना रे.
मित्रांनो तीन बोट आहेत आणि एक कोलंबी आहे.
काढू नको बाबा, ते हातू असू का.
आली ठीक आहे. चला ठेवूया पिशवीमध्ये. पिशवी कुठे आहे?
उताड आला मित्रांनो. नाही आला
अजून कोणतं नाही आलंय तुम्हाला सांगतो. आले
दोन दुकान
दोन बोट आले मित्रांनो.
एक मॅग दाखवलंय.
ही बघा दोन बोट भेटली. चला तर जाऊया पुढे. तर मंडळी हे बघा इथे एक जालकी आहे, झाड आहे, त्याच्या वेळात आता आपण एंडी घालूया, बघूया काय होतंय. कारण बोट दिसतात आज भरपूर मित्रांनो आणि पाणी कमी आहे. कोलंबी भेटायची शक्यता थोडी कमी आहे, पण कोलंबी नाही जरी भेटली तरी पण आपण बोट पकडू.
हा नाही यार, तू घे तर कशाला हाकलवलंस मग? हे उडताना मला घेत.
तर बघा दोन बोट आली परत मित्रांनो वरती.
दुसरं कुठं दाखव इकडे.
हे बघा दोन बोट आलेत, मस्त. ठेवूया पिशवीमध्ये.
मोठा जाम भेटणार आहे.
चला आता पुढे जाऊया. आज मित्रांनो बोटा जास्त भेटतील, कारण पाणी कमी आहे, त्यामुळे कोलंबी भेटायची शक्यता कमी आहे, नाहीतर कोलंबी शंभर टक्के भेटली असती.
पाणी जर आला तर भेटते.
चलूया जाऊया.
अरे बुकटा निघता आणखी पूर्ण पुढे घे.
तर चार पाच आलेले आहेत कोलंब्या आणि पोचा वगैरे आले. तशी काय भेटू सुंडी. हे बघा मित्रांनो, पोचे बघा कसले आहेत. हे बघा चार पोचे आहेत. हे बघा छोटे पोचे बघा इथे. हा बघा एक आहे. पाच सहा आपल्याला पोचेच भेटले. हे बघा दाखवा वेदांत. हे बघा मस्त आहेत, एक नंबर. हे पोचे खायला एक नंबर लागतात मित्रांनो, कारण हे जास्त भेटत नाही जास्त करून. आता ठेवूया पिशवीमध्ये.
किंग
किंग आहे आपला. तर मित्रांनो आता मस्त चार पाच बोट्या भेटलीत. ही बघा साईज पण चांगली आणि एक जिताडा पण भेटला मित्रांनो.
मोबाईल ठीक आहे.
ही बघा मित्रांनो कसली मस्त बोटा भेटलीत. ही बघा, ही जवळ दाखवा जवळ ना.
जिताडा पण दाखव.
ही बघा मित्रांनो बोटा बघा. ही बघा साईज बघा, काम पचास साईज मित्रांनो, एक नंबर साईज. काम केलंय ओके. ही बघा
मोठा
बाय आहे, काम केलंय पचास. ठेवून घेऊया. ही बघा आणि जिताडा पण भेटला मित्रांनो, सोडण्यासारखा आहे.
जिताडाचा पिल्ला भेटलाय.
ही बघा दोन पण पाच बोटा भेटली मित्रांनो आपल्याला आता. पाच बोटा आणि एक जिताडा एका चालकीमध्येच घातला मित्रांनो.
छोटा
हा बघा जिताडा बघा,
सोडून देशील तर
जिताडा बघा कसला आहे, मस्त साईज आहे. आपण सोडून देऊ मित्रांनो. आता मजा यायला लागले मित्रांनो. ही बघा बोटा वगैरे उडतात.
त्याच्या घालायचा
ही सोडतो हातात असं ठेव. हे बघा याच्यात घालूया आता, बघूया काय होतं.
तू तुझं
मोबाईल ठेवल ठेव म्हणून पकड ना, पकड ना. यांनी नको धरू हात दाखव तू.
अरे जाते हो जाता नो सांगते.
लूज राहू दे, लूज राहू दे. अरे म्हणजे वरती ठेवा ठेव.
टाकले चिकन भाजी. बघूया मित्रांनो काय आलाय काय आता. हा बघा, ही बघा बोलटा बघा,
बोलता बघा
ही बघा कसली उडतात, ही बघा एक नंबर. साईज पण मस्त आहे मित्रांनो,
साईजने क्वालिटी एक नंबर आहे. आता काय प्रश्न नाही.
क्वालिटी आणि क्वांटिटी बघा बोलट्यांची. चला हे वरती ऋषभ
ते
मी बघू मोबाईल बोलटा बघा कसली आहेत मित्रांनो, एक नंबर.
आता
काम कसं आहे मित्रांनो आजचा. हा बघा गेला असता.
ऋषभ आहे ना,
हा बघा कसला आहे बोईट, कसा आहे. ही गावाकडची मासेमारी इथेच मजा करायला भेटते मित्रांनो.
आम
हे बघा मोठे मोठे तुम्हाला बोट बघायला भेटत असतील
ठीक आहे.
ती पण दाखव.
समुद्रात बोला किंवा मोठ्या खाडीत, पण इथे मित्रांसोबत मजा आणि ही बोट पकडायची काय मजा वेगळीच आहे. त्या ठेवून घेऊया आणि पुढे अटॅक करूया मित्रांनो आता. चला
घे.
मधीनच खोल जायचं.
मित्रांनो, झोल्याला सुरुवात केलंय.
आता बघूया, आता झाले खरी सुरुवात. ही बघा, ही बघा बोटा बघा, भ्रुंबा
काय काय?
नाराज नाही ना
मग
येस सर, जातो.
घबराई तिथून
मित्रांनो. बोट आलीच
बस.
जिताड आलाय
इतड आहे ना, लावली होती ऊन होते.
सोडला मोन्याने.
मित्रांनो, आपल्या एक दोन जिताडी भेटली आता पण.
बघा खरबी एक नंबर मित्रांनो, चविष्ट, खूप चविष्ट असते बघा. आणि हा बघा जिताडा पुन्हा एकदा, हा दुसरा जिताडा मित्रांनो.
एक होता तो सोडला.
हा मोन्या सोडणार आहे ताल्यामध्ये, तर मोन्याला देऊ आपण. घे पकड.
घेतो त्याच्या काय ते
हा बघा जिताडा.
तर चला दोन जिताडे भेटले मित्रांनो.
त्याच्याने घे काय ते
ही हाय रे
घे. मी अर्धाच लावायला भेटेल मला. हो
ही अशी खर्ची आणि अशी वरती अशी असं करता नाही
मी कधी पहिल्यांदाच पान
घे काम पचास मित्रांनो. काहीतरी येऊ द्या दात बी दात बघा
आणि खारे पाण्यातली कोळंबी गावली र दादा गावली र.
चिंता आहे मित्रांनो चार कोलंबी आल्यात, साईज मस्त आहे ही बघा, मस्त साईज आहे. तर ठेवून घेतो. पाणी कमी असल्यामुळे मित्रांनो कोलंबी कमी भेटते, कारण एवढी लेवल तरी पाहिजे होती आपल्याला. एवढेपर्यंत पाणी जरी आलं असतं तरी कोलंबी भरपूर भेटले. आता पाणी कमी आहे म्हणून कोलंबी कमी भेटते, तरी पण जेवायचं झालं आपला. एक दोघांचं जेवणचं जेवायचं झालं आहे बघा. मच्छी मस्त मच्छी भेटले
चल बस.
मित्रांनो. बघूया या झोलेला किती आलेत कोलंब्या.
आत्ताशी जोर भरते ना मित्रांनो.
हा बघा, हा एक पोचा आहे.
कोणती
पोच्यांची साईज थोडी छोटी आहे आताची वेळेची. हे बघा, टाकून घेतो पिशवीमध्ये. टाक पिशवी. चार पाच कोलंब्या भेटल्या आणि दोन पोचे भेटले. चला जाऊया पुढे आता. त्याला बोईट आणि मला दोन कोलंब्या. चला ये बाकी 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 दोन बोलटा एक कोलबी. ही बघा, दोन बोलटा एक कोलबी मित्रांनो. पण जी काय आज मजा आली मित्रांनो फिशिंगला, भयानक मजा आले. मच्छी कमी भेटले पण मजा भरपूर आली मित्रांनो. कोलंबी भेटलीच नाही आपल्याला जास्त.
मी बोललेलो ना पिता भेटेल फक्त.
चला आता
ऋषभ बोललाच होता
तुम्हाला दाखव, बोटा जास्त भेटतील.
आणि त्याच खरा झाला.
चला आता बघूया मित्रांनो. आता एवढे आपल्याला मच्छी भेटले. आता शेवटची आपण जालकी मारते, म्हणजे झाडांखाली घालून बघू. की बघा इथं जे जालकी आहे त्या जालकीमध्ये आता शेवटची अंडी घुसू. त्यानंतर आपण जाऊ डायरेक्ट घरी. तुम्हाला घरी गेल्यानंतर मच्छी पण दाखवतो किती भेटले. चला आता बघूया शेवटच्या जालकीला काय भेटतो आपल्याला.
इथून नको उतरू.
आता वरती येतं ना, आणि इकडं आण तुझे आई आता चढताना वरती तुझं ठेव मेला एकदम चिपकून ठेव तुझी. इबी इबी त्यांचा किती बसली ती इबी. हो मेला लावून ठेव तुझी. काय मी आला आली ना ते उलटी अंडी आपल्या. हो मित्रांनो, तीन वर्ण भेटल्यात आपल्याला. छोटे आहेत, बोटा भरपूर होती पण लावायला चान्स नव्हता बरोबर अंडी, त्यामुळे काय बोटा भेटली नाही.
बघा, तीन वरण आहेत, सोडूनच देऊ, पण तुम्हाला दाखवण्यासाठी ते मी वरती आणले. हे बघा तीन वर्ण आहेत. हा बघा कसा आहे वर्ण, हा बघा दिसायला खूप भारी वाटते मित्रांनो. हा त्याला वाडा बोलतात काही ठिकाणी, आम्ही वरणा बोलतो. तर हे बघा सोडून देऊ. तर चला आता जाऊया घरी आपण. जी काय मच्छी भेटले ती तुम्हाला मी दाखवतो घरी गेल्यावर. चला जाऊया घरी. तर मित्रांनो आपले झाले फिशिंग कंप्लीट. तर आजची तुम्हाला मच्छी दाखवतो. भरपूर कमी भेटले मच्छी मित्रांनो, कारण पाणी पण कमी आला टाशीमध्ये, त्यामुळे आपल्याला मच्छी कमी भेटले. तर बघा आपली मच्छी आजची, ही बघा मच्छी, बोयटा वगैरे भेटले, तीन बोयटा मोठी भेटलीत आणि कोलंबी पोचे वगैरे मिक्स आहेत सर्व. हे बघा पोचे, बघा पोचे दाखवतो तुम्हाला खास. हे बघा पोचे कसे आहेत, हे बघा पोच्यांची साईज मात्र मित्रांनो एक नंबर आहे, एक नंबर पोचे आहेत मित्रांनो. मच्छी कमी भेटले पण चांगली भेटले मित्रांनो. पुढच्या वेळी आपण जास्त पकडण्याची ट्राय करू. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा, कारण हे गावाकडच्या मासेमारींच्या व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरच बघायला भेटतील. तर मित्रांनो चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढच्या व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला भेटेल, कारण आता सीझन स्टार्ट झाला आहे आणि आताच आपण व्हिडिओ टाकायची सुरुवात केली आहे. तर चला जाऊया, चला बाय बाय, टेक केअर.